भाजपचं हिंदुत्व हे घर जाळणारं हिंदुत्व आहे आमचं हिंदुत्व हे घरातील चुली जाळण्याचं आहे संगमनेरात ठाकरेचा था था संवाद मिळावा तर पडवणीस आणि शिंदेवर सारला निशाणा मोदीची गॅरंटी कोटी पक्ष फोडण्याची चढावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संवाद मिळावा बघा सविस्तर मी जाईन पीवार संदर्भात ही जनयात्रा चालू आहे शिवसेनेचे प्रमुख बादरणी उद्धवजी ठाकरे साहेब कालपासून ही शिर्डी लोकसभा उत्तरनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर काल हो सकाळी सोनई दुपारी दोन वाजता राऊरी साडेतीन वाजता श्रीरामपूर संध्याकाळी सहा वाजता राहता अशा चार ठिकाणी जाहीर कार्यक्रम घेतलेले आत्ता सकाळी गोपरगाव दहा आवाज आणि आता संगमनगरमध्ये येत आहेत एकीकडे जर तुम्ही बघितलं तर लोकांना भाडेले पैसे देऊन लोक आणावं लागतात आणि इथं शिवसैनिक आमचं इतकी उत्स्फूर्त आहे की साहेबाला म्हणजे अशी परिस्थिती झाली की अजून दोन दिवस म्हटलं तरी कार्यक्रमही देऊ शकतो एवढी मोठा स्पीड या कार्यक्रमाला आहे सर्व शिवसैनिकाच्या जीवन एका दिल्यानं या ठिकाणी या कार्यक्रमाचं स्वरूप अत्यंत चांगलं करतायत अत्यंत चांगला कार्यक्रम करत जर तुम्ही बघितलं तर आज उद्धव ठाकरे साहेब मग महाराष्ट्र साहेबांच्या मागे शिवसैनिक तर हेच आहे महाराष्ट्रातली जनता आहे पण अख्खा महाराष्ट्र साहेबामागे आहे कारण एकीकडे हा भ्रष्ट राजकारणी आणि एकीकडे उद्धव ठाकरेंसारखं नेतृत्व याच्यातलं अंतर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला कळलं आहे लवकरच ज्या निवडणुका येतात त्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा फक्कवाच ह्या महाराष्ट्र आहे उत्साह आम्हाप आहे मी सगळ्यांचा उत्साह समजू शकतो पण आता नुसता सत्कार स्वीकारणं आणि सत्कार करणं याच्यामध्ये वय घालवणं काही अर्थ नाही पण लढाई आपली आहे ती फार मोठी आहे लढाई फार मोठी आहे आणि मी सत्कार जरूर स्वीकारेन पण ती लढाई जिंकल्यानंतर स्वीकारेन आता जरा सर्वांना मी सांगतोय थोडं समजून घ्या अनेक जणांना सत्कार करायचे आहेत फोटो काढायचे हात पुढे द्यायचे आहेत शाली द्यायचे आहेत आता हात पुढे देऊ नका शाली देऊ नका आता पहिले मत द्या आणि सत्कार करायचाच असेल तर भरघोस मत देऊन सत्कार करा आज बऱ्याच दिवसानंतर या विभागात आलेलो आहे तुम्हाला भेटण्याच्या आधी कोपरगावला होतो वेळ होती दहा म्हणजे साडेदहाला कोण लोक येणार नका करू आणि एक सकाळ झाल्यानंतर जो तो आपापल्या कामात असतो पण अशीच किंवा याच्याहून जास्त गर्दी इथं आहे दहा काढला होता वाजता तिथे सुद्धा होती इथे सुद्धा आहे आपल्याशी बोलून आणखी पुढे जायचे आपल्या लक्षात ले आलं असेल की या जाहीर सभा नाही मी सर्वत्र फिरतोय याच कारण असं की करोना काळामध्ये मी तुम्हाला फेसबुक लाईव्ह वरून जे काही सांगत होतो ते सगळे सगळेजण तुम्ही माझ्या एक कुटुंबातील सदस्य म्हणून ऐकून तसं वाजत होता त्याच्याबद्दल पहिला मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायला आलेलं आहे आणि एका लढाईला उभा राहिलेला या लढाईला उभा राहिलेला आहे मी जे काय करतोय ते बरोबर आहे की नाही हे मी विचारायला फिरतोय सगळीकडे बरोबर आहे की नाही आहे जी लढाई लढतोय ती माझी लढाई नाहीये ही लढाई माझ्यासाठी लढाई नाहीये मला काहीतरी व्हायचंय मला अमुक व्हायचंय मला चमूक व्हायचं नाही मला काळजी आहे की तुमची आणि तुमच्या ज्या काही पुढच्या पिढ्या आहेत त्या या देशाच्या स्वातंत्र्यात जगणार आहेत की यांच्या हुटुमशाहीच्या गुलामगिरीत जगणार आहेत ते ठरवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून मी प्रत्येक सभेत जवळपास जे माझ्यासोबत जोडले गेले त्यांना तर सांगतोच पण अगदी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत संघाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा आवाहन करतोय की तुम्ही जे काय करतात वेळेस सावध व्हा आमची पंचवीस तीस वर्ष वाया गेली हिंदुत्वाच्या त्यांच्या बुलक्याला आम्ही फसलो त्यांना दिल्लीमध्ये पाठवलं आणि दिल्लीत गेल्यानंतर आमच्याच मुळावर हो ते जे काय घाव घालतायत ही त्यांची वृत्ती नीच वृत्ती बघितल्यानंतर भाजप आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी आता सावध व्हायला पाहिजे की ही लोक कोणाची नाही भाजपचे फळी तेव्हा संकट असताना वाचवलं त्यांच्या शिवसेनेला हे खतम करायला निघाले यांची काय आहे आता लक्षात घ्या हे नुसतं मित्राला नाही संपत काँग्रेसला का संपवायला निघाले होते काँग्रेस संपत्या म्हणून काँग्रेस फोडायला लागले शिवसेना संपत्या म्हणून शिवसेना फोडली दृष्टी फोडली नाही तर शिवसेना चोरली असं त्यांना वाटतंय नितीश कुमारला परत घेतला म्हणजे ज्या भ्रष्ट लोकांविरुद्ध भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत जो काही बेंबीच्या डेटापासून आरडाओरडा केला त्यांचीच धुनी आता यांना धुवावी लागते भाजपच्या कार्यकर्त्यांची मला दया येते की ज्यांना तुम्ही भ्रष्ट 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 म्हणून ज्यांच्या चिखल उडवला त्यांची मांडली आहे तर तुम्हाला करायची वेळ आलेली आहे कारण अशोक चव्हाणांवरती सुद्धा काय बोलले ते तुम्हाला कल्पना आहे मोदी सुद्धा बोलले होते आपले थोडं मिस।, मिस ना सांगता दुसरं त्यांना थोडा थोडीशी धंदाच नाही आहे दुसरा कपाट कार करायची नीट कारस्थानं करायची आणि म्हणजे गृहमंत्री घरफोडे हे घरफोडे यांना आता खरं गृहमंत्री म्हणण्याच्या वेळी घरफोड्या मंत्री म्हणायला पाहिजे हा घरफोड्या मंत्री आहे दुसऱ्यांची घरं फोडताय आणि स्वतःची घरं भरतायत पण अजितदाना पवार सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा घोटाळ्याची धुणी भांडी सगळे काय कपडे काय असतील ते काय काय कपडे असतील तुम्हाला तुम्ही विचार करू शकता हे सगळे कपडे आता हे भाजपाला धूर बसतील काय ही परिस्थिती आलेली आणि इथला जो खासदार यांनी गद्दारी केली म्हणजे मी बघायच्या सभेत बोललो की आपण आधी भाऊसाहेबांना निवडून गेलं होतं भाऊसाहेब चुकले मध्ये गेले पुन्हा आपल्यात आले आणि आले ते नुसतेने आले काँग्रेस सोबत घेऊन आले आज काँग्रेस सोबत आहे राष्ट्रवादी सोबत आहे आता सुद्धा मला इकडे काँग्रेसच्या लोकांनी सत्कार केला राष्ट्रवादीचे के लोक सत्कार करतात मुस्लिम समाज सत्कार करतोय वंचित समाज सम जे आहेत ते सत्कार करतात पण वाचव गेले त्यांनी कधी शिवसेना फोडण्याचा नाही प्रयत्न केला या हरामखोराने शिवसेनेची गद्दारी केली पण शिवसेने शिवसेना चोरण्याचा जो एक प्रकार जो मेंढे करतोय धनुष्यमान अरे पेलून दाखव माझा आव्हान आहे पेलून दाखव मेंढ्याने आधी त्याची दाढी सांभाळते ते का बघावं आणि त्याच्यानंतर शिवधनुष्य उचलाव मेंढे ते मेंढेच पण शिवसेना फोडण्याचं आणि शिवसेना चोरण्याचं पाप हे या गद्दारांनी केले आणि ज्या गद्दारांनी हे पाप केलं त्यांच्या टोळीत हा आत्ताचा निवडून गेला तो, तो है, है है। ना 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 गद्दार त्यांना सामील झालेला हा गुन्हा आहे हे पाप आहे आणि या गुन्हेगाराला क्षमा करता येणार नाही या पाप्याला या गद्दाराला नुसता गद्दार म्हणून सोडत नाही देता येणार एक तर माझ्या माहितीप्रमाणे या गद्दाराला आता तिकीटच मिळणार नाही कारण काय तोंडाने फिरणार कपाळावरती गद्दारीचा शिक्का बसलेला आहे तुमची निशाणी आहे नाही तुमच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ही तुमची निशाणी आहे आणि जर तुम्हाला थोडी जरी लाज असेल तर घरामध्ये बसा आणि निर्लज्ज असाल तर गद्दारीचा शिक्का कपाळावरती मारून तुम्ही जनतेत फिरून दाखवा आपण नेमकी काय जी जी काम केली अगदी निळवंडे घालण्याला सुद्धा जे आपण मदत करत होतो पाणी पुरवठा मागाशी मी गेलो कोपरगाव मध्ये तिकडे आठवड्यातून एकदा पाणी येतो ते सुद्धा गाड मिसते तुमच्याकडे रोज येतो पण तिकडे आठवड्यातून एक एकटा येतो आणि त्या पाणी पुरवठा यंत्र जी काही योजना आहे तिला आपण पैसे दिले ती आता कोंडकोला आल्यानंतर हे टिकोजी राव तिकडे जणू का आम्हीच सगळं केलं म्हणून श्रेय खायला येणार आणि शेतकरी इकडे फोडतोय इकडे पोहोचतोय तिकडे दिल्लीच्या सिनेवरती पोहोचतोय इकडे सुद्धा काही शेतकरी आलेत का आलेत का बहुतेक सगळे आहेत बरं आता तुम्ही मला प्रामाणिकपणानं सांगायचं कारण मला कल्पना नाही मी निर्णय घेतला मी मुख्यमंत्री झालो माझ्याकडे कोणी शेतकऱ्यांनी आम्हाला कर्जमुक्त करा मागणी केली होती आधी नव्हती तरी सुद्धा मी माझं जे पहिलं अधिवेशन नागपूरचं झालं तिथे निर्णय घेतला मी घेतला निर्णय की माझ्या राज्यातल्या या शेतकऱ्याला अगदी खूप मोठं काही नाही पण किमान दोन लाखापर्यंत पीक कर्ज आहे ते पीक कर्ज मी त्यांना मुक्त करण्याचा मी निर्णय घेतला होता मिळाली योगीची नोकरी आणण्या आणि अशीसाठी शर्ती नव्हत्या दोन योजना होत्या एक आपण महात्मा फुले कर्जमुक्ती योजना आणि त्याच्या आधी आपण यांच्या सोबत होतो त्यांनी सुरक्षे छत्रपती शिवाजी महाराज त्या योजनेमधल्या किती जणांची कर्जमुक्ती झाली आणि आपल्या सरकारने केलेली कर्जमुक्ती किती जणांनी मिळाली हे तुम्ही सांगा ना सर आता सुद्धा त्यांच्या काही काही योजना आहेत त्याच्यामध्ये अटी कटी नियम एवढे क्लिष्ट आहेत की शेतकरी म्हणतात नको बाबा मला काही कळत नाही आणि कळत नाही तेवढं माझं आहे तेवढं तुमचं मला पुरेच आहे जे संकट आहे ते पुरेच आहे मला आणखी त्याच्या काही अर्जाची कट्टत नको मला पण आपण शेतकऱ्याला कुठेही त्रास न देता दोन वेळा फक्त सही किंवा अनखा ह्याच्यावरती तुम्हाला मी कर्जमुक्त केलं होतं आणि जर काही ते कर्जमुक्त केलं मी पाप केलं म्हणून या हरामखुराने गद्दरी करून आपलं सरकार पाडलं एकानी पाप केलं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं मी गुन्हा केला मी पाप केलं आपल्या काळामध्ये जी काही नैसर्गिक आपत्ती आली त्या आपत्तीमध्ये मी शेतकऱ्यांच्या मागे उभं राहिलं होतं की नाही तर तुम्ही सांगा हे मी काही गुन्हा केला हे काही पाप केलं आणि आता यांनी काही योजना काढली एक रुपयामध्ये पीक विमा योजना किती देणारा मिळाले सांगा मिळाले असेल मला आनंद आहे एका रुपयामध्ये पीक विमा योजना मग गेल्या कुठे तुमच्या योजना गेल्या कुठे योजना आणि जो भाजपा जो आता प्रचार करते काँग्रेस सोबत गेले हिंदुत्व सोडलं अह मी पंचवीस तीस वर्ष भाजप सोबत राहून शिवसेनेची भाजप नाही झाली तर तुम आमची काँग्रेस कशी होणार उलटा आताना आणखी चांगले सगळे सहकारी मिळाले पूर्वी गेल्या वेळेला संगमने कोपरगाव असेल आणटीन काही असेल कशाला शंकरराव तुम्ही सुद्धा विधानसभेच्या वेळेला आलात सोबत हा सगळा जो परिसर आहे हा नाही म्हटलं तरी काँग्रेसचा गड आणि या गडामधनं आपल्याला तशी मतं आघाडी भेवशी नव्हती मिळत पण आता थोरात साहेब सोबत आले शंकरराव सोबत ता आलेले आहेत सगळे हे जे काही इथले एक किल्लेदार आहेत म्हणा किंवा मजबूत गडी आहेत हे माझ्यासोबत आहे आणि खरंच मी जाहीरपणाने शंकररावांचं सुद्धा आणि बाळासाहेब थोरातांचं सुद्धा अभिनंदन करण्याचे मी त्यांना धन्यवाद देतो धन्यवाद देतो कारण मी नौका होतो मुख्यमंत्री मला काहीच माहीत नव्हतं मी महापालिकेत सुद्धा केवळ आपला महापौर होती त्यांचं अभिनंदन करायला जायचो आणि जाणार परत जाईल पण विधानसभेच्या आजूबाजूला कधी मी फिरलो नव्हतो मंत्रालयात कधी तसा गेलो नव्हतो अचानक मला मुख्यमंत्री व्हावं लागलं थोरात त्यांचा ज्येष्ठ सहकारी सलग किती वर्ष तुम्ही त्यांच्यावरती हो विश्वास ठेवून निवडून घेत आहेत पण या सर्व सहकार्यांनी मला मी कधी नवीन आहे असं फासू दिले नाही याने मला सांभाळून घेतलं त्याला एक मनाचा दिल्ला खोटेपणा लागतो की माझ्यापेक्षा ते अनुभवाने मोठे आहेत त्यांच्या कामाने मोठे आहेत पण आपण सरकार म्हणून एकत्र आलो आहोत दुर्दैवाने काय खंत काय वाटते कि अनेकदा मी खंत बोलून की ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाने आपल्याला दिलेलं वचन तोडलं व त्यांनी तो वचन दिलं होतं नक्कीच दिलं होतं अमित शहा घरी येऊन मला वचन दिलं होतं की उद्धवजी तुमचा जो प्रस्ताव आहे अडीच अडीच वर्षाचा अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री अडीच वर्ष भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आम्हाला मंजूर आहे म्हणून तर मी एकोणीस साली त्यांच्याबद्दल बरोबर युती केली पण निवडणुकीनंतर म्हणजे लोकसभेमध्ये होऊन गेलं माझ्या घरी आले माझ्यावर त्यांनी युती केली नंतर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आज जे ते जे काय सांगतात तेव्हा कशाला घरी आला होता माहिती नव्हतं आणि घरी का पाठवलं होतं कारण घराणेशाही तुम्हाला विरोध आहे तुमचा विरोध आहे पण तुम्हाला माहिती ना नाही ही आमची वेगळी घराणीशाही आहे ठाकरेंची घराणीशाही घराण्याची परंपरा तुम्हाला मोदींना माहिती नाही पण तरी देखील आम्ही शहा घरी आले वचन दिलं सगळं ठरलं आणि त्यांनी ते वचन तोडलं म्हणून मला संताप आला कारण मी आयुष्यात नाही आणि खोटं बोलणार नाही तुम्ही एखादी मला प्रामाणिकपणाने हात जोडून सांगेल की दादा ताई हे नाही होऊ शकत तुम्हाला वाईट वाटेल पण तुम्हाला बरं वाट म्हणून मी खोटं कधी बोललेलं नाही आणि खोट कधी बोलणार नाही त्यांनी युती तोडली वचन तोडलं आणि फार वर्षांपूर्वी काँग्रेसला पाठिंबा दिला होता पण त्याच्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं सत्य काय होत हे कोणत्या दुनियाला माहिती काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत शिवसेनेने सरकार स्थापन केलं स्थापन केल्यानंतर अनेक भाजपवाले मला सांगायचे बघा बरं काँग्रेस दगा देईन म्हटलं बघतो ना पण दुसरे जण बघा बरं शरद पवार आहेत म्हटलं बघतो ना शरद पवारांनी मला धोका दिला नाही काँग्रेसनी मला धोका दिला नाही पण ह्या फडणवीसनी माझं घर फोडलं आणि माझीच माणसं फोडली माझीच माणसं गद्दार आणि घात कोणी केला तर भाजपाने घात केलेला काँग्रेसनी घात नाही केला राष्ट्रवादीने घात नाही केला भाजपाने घात केला हिंदुत्वाचा घात केला शिवसेनेचा घात केला आणि ज्या शिवसेना प्रमुखांनी मोदींना तेव्हा वाचवलं होतं त्या शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेचा ह्यांनी घात केला हा घात मी नाही सहन करू शकत मी अजिबात सहन करणार आहे आणि मी त्यांना घडा शिकवण्याच्या ईर्षेने आणि जिद्द मैदानात उतरलेलो आहे कारण असं भंपक खोट हिंदुत्व आमचं नाहीये आमचं हिंदुत्व एकदा जे म्हणतात ना प्राण जाय पण वचन न जाय प्राण गेला तरी बेहतर पण आमचं वचन आम्ही मोडणार नाही हे आमचं हिंदुत्व आहे आणि ह्यांच्याकडे काय वचन विचन कसलं प्राण ह्याचा गेला काय त्याचा गेला काय अनेक प्राण जाऊ देत वचन तर खड्ड्यात गेलंच आहे पण प्राण गेला तरी बेस्त आम्हाला खुर्ची पाहिजे आज सुद्धा जे शेतकरी टाव फोडत आक्रोश आहे आत्महत्या वाढल्यात कोण जाते घरी अरे अशोक चव्हाण काल परवाकडे भाजपमध्ये गेले पण दोन तीन दिवसापूर्वी मराठवाड्याच्या त्यांच्याच भागामध्ये नांदेडच्या भागामध्ये अवकाळीचा फटका बसला विदर्भामध्ये अवकाळीचा फैका बसतात सगळे होत्या नौका होऊन जातात अशा वेळेला अशोक प्रमाणे शेतकऱ्यांच्या बांधावर जायला पाहिजे या फोरणिसा शेतकऱ्याच्या बांधावर जायला पाहिजे आमच्या घटना माझ्या हो। त्यांचे फोटो येतात तार पंचतारांकित शेतीमध्ये रमतात ते मी तर देवाकडे अशी प्रार्थना करतो की हे देवा माझ्या या गरिबाला आमच्या घटनाबाहे मुख्यमंत्र्यांसारखी पंचतारांकित शेती लागू दे माझा गरीब शेतकरी आपल्या घरातून बैलगाडीच्या ऐवजी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यासारखा हेलिकॉप्टरने त्याच्या शेतात जाऊ दे नको तुम्हाला नाही पण गोल गरीब शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला अरे गोरगरीब गरीब गोरगरीब गोल गरीब शेतकरी माझ्या समोर बसला माझ्या सोबत आहे तो अन्नदाता असला तरी काहीचे बाहेर पुन्हा उडतोय ना संकट काळात तुमचं धंडाबाहेर त्याला मदत करताय ना पीक विम्याचे पैसे मिळत आहेत ना पिकाला हमी भाव मिळतोय

निर्लष्करी दल सुद्धा हे पर परकीय परदेशातून जे आपले शत्रू आहेत मग चीन असेल पाकिस्तान असेल त्यांच्यापासून आपला देश वाचवण्यासाठी जे त्या त्या सैन्याला पोलिसांना सैनिक आई बाप येत आहेत शेतकरी त्यांच्यावरती बंदुका रोखून हे सरकार आहे म्हणजे अन्नदाता आहे त्या अन्नदाता तुम्ही गोळ्या मारणार त्या अन्नदात्याला तुम्ही लाठीमार करणार त्या अन्नदात्यावरती तुम्ही अश्रधुरा मारा करणार काय बंदोबस्त केलाय बऱ्याच उभ तिकडे उभारलेल्या आहेत तारांचं कुंपण आहे खिळे असलेले तार आहेत अश्रूधुराच्या नाटकांना तयार ठेवल्या काल तर काही ठिकाणी मारल्या म्हणतात रबरी गोळ्या आहेत खऱ्या गोळ्या आपण आहेत शेतकऱ्यांसाठी आम्ही काम करू म्हणणाऱ्या निर्मला सीतारामन बाई तुम्ही जे संसदेत आम्हाला सांगितले की आता शेतकरी महिला करुण आणि गरीब या चार जातींवरती आमचं सरकार काम करेल शेतकरी आता तुम्ही जात म्हणताय ना तिकडे तुम्ही जा सिद्धारामनबाई तिकडे का जात नाही शेतकऱ्यांना का भेटत नाही काय शेतकऱ्यांची घरं नाही आहेत शेतकऱ्यांना कुटुंब नाही आहेत त्यांना आई बहीण ह्या महिला नाही आहेत त्यांची मुलं ही करू नाहीयेत त्यांना काम मिळत नाही ते काही गरीब नाहीये जा चार, जा चार जाती तुम्ही ज्या म्हणताय त्या चार जातीचं इकडे एकत्रीकरण झाले तो शेतकरी आज हमी भावा तुमच्या दिल्लीमध्ये येतोय आपल्या दिल्लीमध्ये येतोय राजधानीमध्ये येतोय का तर प्रधानमंत्र्यांनी चौदा जे काय सांगितलं होतं की आम्हाला हमी भाव लवू हमी कसा कि या शेतकऱ्याचं जे पीक असेल सोयाबीन असेल कापूस असेल तूर असेल काही असेल त्याचा त्याचा खर्च किती झालाय तो काढला जाईल दर एकर तुला किती खर्च झाला तर त्या खर्चामध्ये पन्नास टक्के नफ्याची रक्कम मिळवली जाईल आणि मग जी काय रक्कम येईल ते तो हमी करून प्रत्येक शेतकऱ्याला तो हमी दिला जाईल हे प्रधानमंत्र्यांचं एक आश्वासन होत माझं नव्हतं होतं होत तुम्ही दहा वर्षात पूर्ण नाही करू शकला म्हणून तो शेतकरी तुम्हाला दाम विचारायला येतोय तर तुम्ही त्याच्या अंगावरती त्यांच्याच मुलांना उभं करता बंदुका घेऊन आज तिकडे धमासान सुरू आहे कधी काय होईल सांगता येत नाही आणि म्हणे लोकशाही मोदींच्या हात बळकट करा मोदींच्या हात बळकट करा अशोक म्हणाले काल मोदींच स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही जातोय अरे स्वप्न पूर्ण करा ना माझ्या शेतकऱ्याची आधी झोप उडालेली आहे तो झोपू शकत नाही त्याला स्वप्न पडू शकत नाही आणि मोदींचं स्वप्न काय मोठं मारे मोदींचं स्वप्न काय मोदींचं स्वप्न शेतकऱ्याला घोड्या घालाय मोदींचं स्वप्न म्हणजे हातल्या त्या शेतकऱ्यांना घोड्या तर अशोक राव तुम्ही सुद्धा जबाबदार असाल तेवढेच हे जे आज भेकड बदमाश शिवसेना आहे काँग्रेस आहे राष्ट्रवादी आहे यांना सोडून भाजपासोबत गेले कोणत्याही कारणाने सरळ भाजपात गेले असतील किंवा या त्या मार्गाने भाजप गुन्हेगार ठरतील जर उद्या त्या शेतकऱ्यांवर गोळ्या चालल्या तर आणि मग गोळ्या चालवल्यानंतर जणू काही झालंच नाही असं स्वच्छ कपडे घालून आमचे पंतप्रधान तुमच्या इकडे येतील संगमनेरमध्ये अवतरतील कोपरगाव मध्ये येतील सगळीकडे येतील साईबाबांच्या दर्शनाला जातील मेरे प्यारे देशवासी हो ना से मेरा बहुत पुराना रिश्ता है प्रत्येक रिश्ता है अरे रिश्ता निभाओ रिश्ता तो निभाते नहीं और ऐसे रिश्ते तो मैं नहीं मानता हूं ये सुखा मरे साथ रिश्ते जरूर संकट मारे साथ परिष्ट देवदूत आज तुम्हें सोब

त्यांच्यासोबत जे आले त्यांच्यावरती तुम्ही जे काही आरोप केले होते त्या ईडीच्या आरोपांना तुम्ही काय उत्तर देते का त्यांची चौकशी बंद केली कोणी किती भ्रष्टाचार करा पण भाजपात या कुछ न होगा हे मोदी गॅरंटी आहे हे मोदी गॅरंटी आहे मोठ गाजाबाजा करतात ना मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी आम्ही पण विचार करत रोड अरे दहा वर्ष मला कळलंच नाही मोदी गॅरंटी आता कळतय भ्रष्टाचार किती असेल मोठा तो मोठा भ्रष्टाचारी असेल त्याला तेवढा मोठा सन्मान भाजपात मिळतोय मोठा सन्मान आता एक दिवस असा झालेला आहे की खरंच एक श्वेतपत्रिका काढायला पाहिजे कि गेल्या दहा वर्षामध्ये भाजपा जो काय वाढलाय तो काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत किती लोक तुम्ही इतर पक्षात तुमच्या भाजपात घेऊन त्यांचा त्यांना मान सन्मान दिलाय याच्यावरतीच एक श्वेतपत्रिका काढा याच्यावरती एक शेत पत्रिका काढा आणि मग जर का मी त्यांच्या विरुद्ध या तुमच्या खोट्या हिंदुत्वाच्या विरुद्ध मैदानात उतरलो तर तुम्ही आम्हाला संपण्याची भाषा करणार माझं पुन्हा आव्हान आहे तुम्ही घरगड्यांसारख्या तुमच्या ज्या काही संस्था वापरते बाजूला ठेवा पोलीस बाजूला ठेवा मी पण पोलीस दिलीस मला संरक्षण नको पण जनतेमध्ये आपण सगळे जण जाऊ बघू जनता कोणाला डोक्यावरती येते आणि जनता कोणाला पाय दिवशी माझी तयारी आहे माझी तयारी माझी किंमत आहे जनतेमध्ये तुम्ही या जनतेमध्ये आणि जनतेवरती सोपवून घ्या की कोणत्या तरी डोक्यावर घ्यायचं त्याने डोक्यावर घ्या आणि पायघडी ज्याला तुडवायचंय की जनता पायघडी तुडवेल मला मान्य आहे पण हा एवढा सगळा उभा कारभार आहे आपला आणि मला खरंच एका गोष्टीच एक कौतुक आहे कारण बहुतेक प्रत्येक ठिकाणी माझ्या कुटुंब समाज या मिळाव्यात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात येतो मुस्लिम समाज आणि हे मला आता खरं आश्चर्य आणि मी प्रत्येक ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी सांगतोय मी त्यांना विचारतो तुम्ही का शिवसेनेसोबत येत आहे आम्ही तर हिंदुत्वमध्ये आणि त्यांच्या भाषेत शब्द आहे की साहेब तुमचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन असतानाचा फरक आहे त्यांचा काय फरक आहे तुमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे आम्हाला हे हिंदुत्व घरातून पेटवणार हिंदुत्व पाहिजे पण घर पेटवणारे हिंदुत्व नको हिंदु हे असे सगळे जात पात धर्म विसरून देशासाठी येत आहेत उघडासा बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ठेवलाय ज्योतिबा फुलेचा फोटो ठेवलाय सगळ्यांचे फोटो ठेवले काय हे डेकोरेशन म्हणून नाही ते पण ज्या बाबासाहेबांनी आपल्या देशाला एक घटना दिली एक संविधान दिलं संविधान हे जर का आता मानत नसतील तर संविधानाची ताकद काय असते हे आता आपल्याला यावेळी त्यांनी दाखवता येत आणि म्हणून मी पुन्हा सगळ्यांना हात जोडून एकच विनंती करेल मला पटतंय मला कळतय की या माझ्या संवाद दौऱ्यामध्ये सगळ्यांनाच माझ्याबरोबर फोटो काढायचे हात तुरे घालायचे हे मी माझं भाग्य समजतो कारण असं भाग्य कदाचित कोणाच्या पदी नशीबी येतं मुख्यमंत्री अनेक झाले अनेक होतील पण महाराष्ट्राची जनता मला त्यांच्या कुटुंबातील सदस्य मानतात आणि माझ्याबरोबर माझ्या हातात काही नसताना माझ्यासोबत येत आहेत मी तुम्हाला खरंच सगळ्यांना धन्यवाद देतो पण उत्साहाच्या भरामध्ये उत्साहाच्या भरामध्ये मुख्य काम आहे ते विसरू नका आणि मी तुम्हाला पुन्हा शब्द देतो पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेचा आपल्या महाविकास आघाडीचा खासदार आणि साहजिक असे आमदार तर येणारच पण जेव्हा तुम्ही प्रचंड मताने विजयी कराल तेव्हा विजयाच्या सभेला विजयाच्या मिरवणुकीला मी ते करता राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र